Kolhapur हे पश्चिम महाराष्ट्रातील अंमली पदार्थांचं प्रमुख सेंटर बनलंय. दिवसेंदिवस अंमली पदार्थ विक्रीचं रॅकेट फोफावत चाललंय. त्यातून तरुणाई बर्बाद होत असून अंमली पदार्थांची तस्करी आणि एजंटगिरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीचं निवेदन राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं.
दिवसेंदिवस Kolhapur आत अंमली पदार्थांची विक्री वाढू लागली आहे. अनेक तरुण या अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडलेत. अगदी शाळा महाविद्यालयांच्या परिसरातही ड्रग माफिया सक्रिय झालेत. त्यातून शालेय विद्यार्थीसुद्धा अंमली पदार्थांच्या आहारी जाऊ लागलेत. जिल्हा पोलीस दलानं गांभीर्यानं लक्ष देऊन ड्रग माफियांना वेसण घालावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून करण्यात आली आहे. त्याबद्दलचं निवेदन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना देण्यात आलं. यावेळी VB Patil, RK Pawar, Sunil Desai, Makarand Jondhale, Anil Ghatge, Mahadev Patil, Riyaz Kagdi, Jaykumar Shinde, Firoz Sargur, Niranjan Shinde, Musa Kulkarni, Jaid Shaikh, Lahu Shinde, Firoz Khan Vastad उपस्थित होते.